नमस्कार, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आयुष्यात येणारी संकटे, दुःखे कितीही मोठी असली तरी त्यांना सामोरी जायची हिंमत फक्त एकच नाव देतं, ते म्हणजे देव. देवासमोर हात जोडून उभं राहून जी हिंमत भेटते, जी ताकद भेटते, ती अजून कुठेही जाऊन भेटत नाही. तशीच कथा आज आपण ऐकणार आहोत. एकदा एक लहान बाळ जन्माला येणार असतं, पण जेव्हा देव म्हणतो की तुला पृथ्वीवर जायची वेळ आली आहे, तेव्हा ते घाबरते आणि देवाला म्हणतं की मी नाही जाणार. त्या धर्तीवर तिथे खूप त्रास सहन करावा लागतो, खूप दुःख, संकट आणि मरणाची भीती पण असते. तेव्हा देवा तुम्ही पण जर माझ्यासोबत येणार असाल तरच मी जाईन. तेव्हा देव म्हणतो की मी तुला एकट्याला नाही पाठवत आहे, मी पण तुझ्यासोबत तिथे येणार आहे. पण तो देवाला विचारतो की मग मी कसं समजू की तू माझ्यासोबत आहेस? तेव्हा देव म्हणतो की जर तुला चार पावलं दिसली, म्हणजे एक तुझं न एक माझं, तेव्हा समजून जा की मी तुझ्या सोबत आहे. ते लहान मूल पण तयार होतं आणि निश्चिंत होऊन जन्म घेतं. त्याच्या प्रत्येक सुखात त्याला चार पावलं दिसतात, पण तो जेव्हा दुःखी असतो, संकटात असतो, तेव्हा त्याला दोनच पावले दिसतात. तो देवावर नाराज होतो. त्याला वाटतं देवाने वचनाचं पालन केलं नाही, देवाने त्याला फसवले. जसं जसं तो मोठा होतो तसं तसं पुन्हा आयुष्यात त्याच्या दुःख येतं. तेव्हा तो डोळे बंद करून पाहतो तर त्याला पुन्हा दोनच पावले दिसतात. तो पुन्हा दुःखी होतो. कधी आनंद आला की डोळे बंद करून पाहिलं असता पुन्हा त्याला चार पावले दिसतात. जेव्हा तो मरणाच्या दारात पोचतो तेव्हा तो डोळे बंद करून शेवटचं पाहण्याचा प्रयत्न करतो की देव आता तरी आपल्यासोबत आहे का? पण तेव्हाही त्याला फक्त दोनच पावले दिसतात. तो मेल्यावर जेव्हा देवाला भेटतो तेव्हा तो देवाला प्रश्न विचारतो की तू मला फसवलंस, तू मला माझ्या दुःखात कधी सोबत दिसलासच नाहीस, मी एकटाच होतो प्रत्येक वेळी. तेव्हा देव त्याला म्हणतो की मी तुला दुःखात माझ्या कुशीमध्ये उचलून घ्यायचो, जेणेकरून त्या दुःख अडचणीत तू खचला नाही पाहिजे. जी तुला पावलं दिसायची ती तुझी नसून माझी होती आणि आनंदात मी तुला मोकळेपणाने खाली सोडून द्यायचो. तेव्हा तो माणूस देवाची क्षमा मागतो. तात्पर्य एवढंच की देव हा जरी दिसला नाही तरी दुःखात नेहमी आपल्या सोबत असतो, आपलं रक्षण करत, आपली काळजी करत असतो आणि त्यामुळेच येणाऱ्या संकटांना, दुःखांना सामोरी जायची ताकद आपल्याला भेटत असते. देव एक अशी सकारात्मक शक्ती आहे जी आपल्याला प्रत्येक वेळी बुडालेली नौका किनारी लावायला मदत करते, म्हणजेच योग्य मार्ग दाखवत असते. हे आयुष्य आहे आणि यात संकटे तर येणारच, पण त्याला सामोरी जायचे बळ हे फक्त ही सकारात्मक ऊर्जा देत असते. तर स्वतःवर विश्वास ठेवा आणि देवावरचा विश्वास कधीच ढळू देऊ नका. धन्यवाद.